जळगाव जिल्हा मराठा विद्या परिषद सहकारी संस्था संचलित शिक्षणशास्त्र विद्यालय जळगाव या ठिकाणी या विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर श्रीमती एच. सोनवणे मॅडम यांचा वाढदिवस आज आहे आणि शासनाचा उपक्रम जो आहे एक पेड मा के नाम, त्याचं औचित्य साधून आज या विद्यालयात वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आज वृक्षारोपण म्हणजे आपल्याला एक माँ के नाम एक पेड हा जो उपक्रम जो आहे त्याच्या अनुषंगाने आणि तसेच आमच्या कॉलेजच्या प्राचार्या डॉक्टर एच. जी. सोनवणे मॅडम हे औचित्य साधून आम्ही प्रत्येक विद्यार्थ्यांच्या हातून एक एक वृक्ष लागवड या ठिकाणी आज आम्ही करत आहोत. हो सर.